मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली 8 ऑक्टोबरपासून समशेरपूर, देवठाण आणि शेंडी या तीन विभागामध्ये बेमुदत मुक्कामी सत्याग्रह आयोजित केले जाणार आहे. त्याचबरोबर 10 ऑक्टोबर रोजी या तीन विभागामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मोर्चे आयोजित केले जातील. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या मागण्या आहे का भंडारदरा धरणातून शेंडी, भंडारदरा लगतच्या सर्व गावांना शेतीसाठी व पिण्यासाठी पाणी द्या. ते पाणी कसे देता येईल यासाठी प्रशासनानं सर्वे करावा, ही नंबर 1ची मागणी आहे. त्याचबरोबर भंडारदरा धरणामध्ये जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना मोबदल्यात मिळालेल्या जमिनी वर्ग 1च्या करून मिळाल्या पाहिजे आणि 7/12 उतारे त्यांच्या मालकीचे झाले पाहिजे, पोट खराबे कमी करण्यात आले पाहिजे. शिर्डी अकोले शहापूर, नाशिक अकोले पुणे रेल्वे मार्ग तातडीने मंजूर केला गेला पाहिजे. अकोले बाजार समिती उपसमित्यांमध्ये सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू केलं पाहिजे. अकोले तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी हमी भावापासून वंचित राहणार नाही याची या ठिकाणच्या प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर लाडक्या बहिणी, अनेक लाडक्या बहिणींचे मानधन बंद केले गेलेले आहे. या लाडक्या बहिणींमध्ये अनेक गोरगरीब झोपडीत राहणाऱ्या आमच्या भगिनी आहेत. या सगळ्या भगिनींचे, लाडक्या बहिणींचे मानधन तातडीने चालू करावं. राज्य सरकारने घोषणा केल्याप्रमाणे 2100 रुपये मानधन त्यांच्या खात्यावर वर्ग करावं. आदिवासी भागामध्ये सुद्धा हिरडा व भात पिकांची खरेदी केंद्र सुरू करावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं सरसकट संपूर्ण कर्ज माफ करावं. कळसुबाईगड, रतनगडाला सर्व सुविधांसाठी भरीव असा निधी राज्य सरकारनं त्या ठिकाणी तातडीनं मंजूर करावा. शेंडी या ठिकाणी सर्व सुविधांनी संपन्न असं ग्रामीण रुग्णालय तातडीनं मंजूर झालं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन या तीन विभागामध्ये 8 ऑक्टोबरपासून बेमुदत मुक्कामी सत्याग्रह, 10 ऑक्टोबरला भव्य मोर्चा आयोजित केला जाणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.